जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, जेव्हापासून माणिकराव कोकाटे यांचं पत्तं कट झालेलं आहे तेव्हापासून आपलं कृषी खातं मित्रांनो एकदम सुधारलेलं आहे असं म्हटलं तर काही हरकत पडणार नाही आहे. कारण की दिवसेंदिवस महाराष्ट्राच्या कृषी नवीन कृषी मंत्री आहेत, त्यांच्याकडून शेतकऱ्यांच्या हितामध्ये नवीनात नवीन निर्णय घेण्यात येत आहेत. सोबतच मागील अडकलेले सर्व सर्व निर्णय, ज्यामध्ये पीक विमा असेल किंवा बाकीच्या काही योजना असतील, या सर्व योजना आता समोर आणण्याचा प्रयत्न चालू आहे. आपण पाहणार आहोत की राज्यामध्ये थकीत बाकी असलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्याबाबत कृषी मंत्रालयामार्फत एक अत्यंत मोठं विधान करण्यात आलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विमा जमा होणार आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, पीक विमा जमा होणार आहे आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या संदर्भाची माहिती दिलेली आहे. ते माहिती काय आहे, कोणत्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, काय तुम्हाला कामे करावी लागणार आहेत. कामे म्हणजेच की बँक अकाउंट लिंक असेल किंवा यादी कुठे लागणार आहे, सर्व अपडेट पाहणार आहोत. कुठल्या प्रकारचे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशाच अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. चला तर पाहूया मित्रांनो. तर सर्वात प्रथम पाहूया की योजना काय आहे. तर खरीप पीक विमा दोन हजार चोवीसची योजना आहे मित्रांनो. आपल्याला माहीत असेल की एक ते दोन सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता, ज्यामध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना नुकसान झालेलं होतं. मित्रांनो, जवळजवळ सत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस दोन सप्टेंबर ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्यामध्ये झालेला होता आणि त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नुकसान झालेलं होतं. आणि या नुकसानाचं भरपाईपोटी राज्य सरकारने शेतकऱ्यांना त्वरित तक्रारी करण्याची आदेश देण्यात आलेले होते आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या होत्या. एक व्हिडिओ काढून मित्रांनो आपल्याला तक्रार करायची होती, तुम्ही केलेली असेल, सर्व शेतकऱ्यांनी केलेल्या होत्या आणि ई पीक पाहणीसुद्धा करायचं सांगितलं होतं. तुम्ही सर्व कामं केलेली असेल आणि आता राज्य सरकारनं तो पीक विमा जो बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वितरित झालेला आहे त्याचं काही थकीत बाकी रक्कम आहे जे बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाला नाही आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला पीक विम्याअंतर्गत आतापर्यंत एक रुपयाही जर मिळाला नसेल तर तुम्हाला हा पीक विमा मिळणार आहे, कारण की हा त्या शेतकऱ्यांसाठी आहे ज्यांना पीक विम्याअंतर्गत एक रुपयाही मिळाला नाही आहे. तर थकीत बाकी असलेला हा पीक विमा नेमका कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे? तर हा पीक विमा मिळणार आहे त्या शेतकऱ्यांना ज्यांनी तक्रार केलेली होती बहात्तर तासाच्या आत. सोबतच.